नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हप्ता यायला आजपासून सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांना दीड हजार रुपयाचा हप्ता हा मिळायला सुरुवात झालेली आहे. तर या महिलांचा हप्ता जर त्या कोणत्या महिला आहेत त्या महिलांचा हप्ता कायमचा बंद होऊ शकतो. पुढील महिन्यापासून त्या महिलांना हप्ता मिळणार नाही. तर हे बघण्यासाठी आधी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया कोणत्या महिलांचा हप्ता हा कायमचा बंद होऊ शकतो. ज्या महिला संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजना अंतर्गत पगार व पेन्शन त्या महिलांना मिळत आहे, त्या दोन्ही योजनेचा पण त्या महिला लाभ घेत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व संजय गांधी निराधार योजना या दोन्ही योजनाचा पण त्या महिला लाभ घेत आहेत. तर अशा महिलांचा पगार हा बंद होणार आहे. अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. दुसऱ्या तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे वयाची अट आहे पासष्ट वर्षावरील ज्या महिला आहेत त्यांचं वय आता पासष्ट वर्ष झालेलं आहे, अशा महिलासुद्धा या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येणार आहे. तर दुसरं म्हणजे महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, अशा महिलासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.